शाकीर पठाण असे एक नाव ज्यानं गेले काही अ, जे वडगावचं मैदान झालं कराड येथे पाच लाखाचं, तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रात दहशत आहे असा शाकीर पठाण आणि यांचा अ, सम्राट मित्रांनो आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. आणि सम्राटने आज काटाकिरीच्या लढतीत निकाल घेतला आहे आणि गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, पी थ्री लाईव्हला तुम्ही जाऊन मैदान पाहू शकता. तर सम्राट आणि शाकीर पठाण, शाकीर भाई यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जरी गटाला काटाकीर अशी लढत झाली असली, अ, निकाल अ, तिसऱ्या कॅमेऱ्याकडे गेला असला तरीसुद्धा सेमीला नक्कीच अ, तुफानाचं स्पीड लागेल आणि सेमीला नक्कीच सुट्टा निकाल घेईल. तुमचं मत काय आहे? आज सम्राट गुलाल दिसेल का? शाकीरभाई एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.